आता
ही युती होईल असं तुम्हाला वाटतंय का?
मॅम, आता अं, मला तर वाटतंय व्हायला पाहिजे. म्हणजे अं, दोघांनी ब- म- दोघांनी म्हणजे महाराष्ट्राची इच- इच्छा आहे की आ- आस- असू शकते की बाबा दोघांनी बंधूंनी यायला पाहिजे सोबत. आणि आपल्या महारा मुंबईतल्या किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांची अं, सध्याची गरज आहे दोघांना सोबत येण्याची. आणि आज आज म्हणजे आजचं राजकारण पाहता की दोघांनी सोबत अं, येऊन अं, क चांगल्या ब- बाकीचे मुद्दे म्हणजे रोजगार अ, मुद्दा असू दे किंवा बाकीचे अग बा- गोरगरिबांचे म्हणजे सामा- सर्वसामान्य माणसाचे अ, जे काही मुद्दे आहेत ते सोडवण्याचे प्रयत्न दोघं करतील ही अपेक्षा आहे.
अच्छा, म्हणजे शिवसेना आणि अ, मनसे युती जर झाली तर त्याचा राजकारणावर काय परिणाम होईल?
अ, होऊ शकतो क- आहेत तर राजसाहेब ठाकरे अ, अगर दो बंधू आले, एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो, लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल अ, विचार बदलू शकतो.